तसा भाषणात फरक पडतो आहे, तर समजावून तुम्हीच घ्यायचं ते काय, कारण भाषण मला करता येत नाही, म्हणून मी आज इथं आलो. आता माझ्या कुटुंबातली माणसं 47 एकूण आहेत, त्यापैकी आता 22-23च घेऊन आलो इकडं, कारण बाकीचे थोडे धाराबिरा काढायच्या होत्या म्हणताना राहिल्यात थोडी घरात. कारण एवढ्या एक 50 लोकांचं कुटुंब आहे म्हटल्यावर जवळजवळ रोज 3 खेळ काढायला लागते, नाही तर सर्कस बंद पडते. सर्कस बंद पडू नये म्हणून थोडीशी मागं ठेवायचं, म्हणजे 2 खेळ काढायला बरं पडतात. एवढ्यासाठी परवा मला वाटते घारेवाडीला थोडी यातली बदल होती, आज थोडी बदल, थोडी तीच आहेत, असं करून आज मी गोटखिंडीला आलो आहे. पहिल्यांदा माझी म्हणजे परिस्थिती जरा सांगतो तुम्हाला. आमचं वडिलांची जमीन 1.5 एकर, आम्हाला काका 3, आमच्या वाट्याला 20 गुंठे जमीन आली आणि 20 गुंठे जमिनीवर आम्ही जवळजवळ 30 एक वर्षे लोकांचा रोजगार करणे, भागवाट्यानं जमिनी करणे, असं करून 1978 साली थोडीफार म्हणजे पैसे गोळा केले. असं म्हणजे 10 वेळा कमी जास्त कमी जास्त व्हायचं, असं पैसे गोळा करायचं, काहीतरी म्हणजे लग्न आलं, आजार पडलं, असं म्हणजे प्रत्येकाला ते होतं आहे. आणि असं होत होत म्हणजे बरेच दिवस गेले. शेवटला मला एकदा अशी म्हणजे वेळ आली की म्हटलं कुठेतरी एक आपण मनात जिद्द बाळगली पाहिजे. आणि ती अशी जिद्द बाळगली मी की दूध खायचं बंद, जमीन घेतल्याशिवाय दूध खायचं नाही, अशी मी जिद्द केली. आणि ती जिद्द 2 वर्षे लागली. 2 वर्षानंतर आम्ही एक पहिल्यांदा 3 एकर जमीन खरेदी केली आणि ती जमीन आमच्या वडिलांच्या नावावर खरेदी केली. हे मग त्या 3 एकराचं उत्पन्न वाढायला चालू झालं, भागवाट्याने केलेल्या जमिनीचं उत्पन्न वाढायला चालू झालं. आणि आम्ही 6 जण भाऊ निर्व्यसनी, एकालासुद्धा व्यसन नाही, प्रत्येकानं उठायचं आणि सकाळी उठून कामच करायचं हे ठरवल्यामुळं लोकांना बऱ्याच वाटतं असं म्हणजे 20 गुंठ्यावर 80 एकर 82 एकर जमीन खरेदी केली, खरोखर काय तर म्हणजे दुसरा धंदा असायला पाहिजे 2 नंबर. तर अजिबात 2 नंबर धंदा नाही, काही नाही, फक्त शेती. आणि काय आहे आता परवा मला वाटते घारेवाडीचा कार्यक्रम झाल्यानंतर पाटणची 4 माणसं मी घारेवाडीत सांगितलं होतं की आमच्या घरला तुम्ही वस्तीला या, वस्तीला आल्याशिवाय नुसतं जर बघून आला तर काय समजणार नाही, आम्ही काय करतो कसं राहतो हे बघायसाठी तुम्ही वस्तीला यायला लागते आमच्या घराकडं. आणि वस्तीला ती 4 माणसं आली होती, त्यांना खरोखर म्हणजे लक्षात आलं त्यांच्या की बाबा कसं काम करतात हे उठल्यावर.
आता सकाळी उठायचं आणि आपण शेतात काम करतो. माणसाला काय वाटतं आहे, आपण राबलो शेतात, काही शेतात मिळकतच होत नाही. बऱ्याच लोकांची अशी कल्पना आहे, शेती परवडत नाही. आणि शेती परवडत नाही म्हणून मला वाटतं आता शेतकऱ्याला मुली तर द्यायच्या बंद झाल्या. फक्त नोकरी आहे काय तेवढंच विचारतात आणि शेतकऱ्याला मुली कोण द्यायलाच तयार नाहीत. पण आमच्या घरातसुद्धा असं झालं आहे, माणसं जास्त आहेत म्हणून मुली देत नाहीत. काय होतं आहे, परवा एक म्हणजे आता नात सून आहे आमची इथं. त्या नात सुनेच्या अगोदर म्हणजे एका नानक्या भावाचं लग्न करायचं होतं. म्हणजे त्यावेळेला म्हणजे नानक्या पोरग्याचं, भावाच्या नानक्या पोरग्याचं, त्यावेळेला एक पाच सहा बाया आल्या आणि त्यांनी असं विचार केल्या, एका वेळेला 50 माणसं जेवली तर 50 ताटं, 100 वाट्या आणि त्याचं ते हे कवा धुवायची आमची पोरगी म्हटली, इथनं चटणं जाऊया. त्यांनी लगेचच पळ काढली. म्हणजे असं विचार करणारी माणसं आहेत. तर खरोखर तुम्हाला सांगतो, आमच्या आता इथं बायका आलेल्या आहेत, ह्या सगळ्या म्हणजे बायाची माहिती आहे. तुम्ही 3 माणसाचा भात शिजवायसाठी सुद्धा तेवढाच वेळ आणि आमच्या 47 माणसाचा भात शिजवायला तेवढाच वेळ. फक्त भाकरी करायला जरा वेळ लागतो, जादा भाकरी असतात म्हणून. नाहीतर सगळं बाकीचं तुमचं भांडं बारकं, आमचं भांडं मोठं, तेवढ्याच वेळेत एका वेळेला आपण लग्नाच्या वेळेला बघा 3-3 हजार 4-4 हजार लोकांचा स्वयंपाक करतो, तो बी 12 वाजायच्या आतच होतोय. आणि घरात जेवताना 2 माणसाचा स्वयंपाक करायला बी 12 वाजतात. एकाच बाईला सगळं करायला लागतंय, लक्षात ठेवा. त्या एका वेगळं राहिला तर सोपं नाही तुम्हाला. वेगळं राहिल्यावर धुणं तुम्हीच धुवायला पाहिजे, भांडी तुम्हीच घासायला पाहिजे, सगळं तुम्ही एकट्याने करायला पाहिजे. आमच्यात तसं नाही हो. एक बाई सावधा घेतली तर तिची धुती सपत्या, त्याला दुसरं काय कामच लागत नाही. एका बाईनं सावता घेतली, दोघे जण धुवायला गेले तर त्या धुवायचंच काम. त्या धुत असताना त्या धुणंसुद्धा धुवून संपत नाही, त्यांनी जाग्यावर चहा पितात, धुवायच्या जाग्याला चहा पितात. म्हणजे काम सोडून हलत नाहीत. आणि एवढं सगळं करून 11:30ला म्हणजे त्या झोपायला रिकामी होत्यात. 50 माणसाचा स्वयंपाक करून झोपायला रिकामी होत्यात. तुम्हाला मात्र एकट्या बाईला 1 वाजेपर्यंत गुजारायला पाहिजे, तरी आवरत नाही. म्हणजे कसं आहे हे थोडक्यात सांगतो तुम्हाला, आपण काय करायचं, कसं राहायचं हे ठरवायचं आहे.
आता आमची एक भाऊजं होती, ती वारली. म्हणजे आमचा 2 नंबरचा भाऊ वारला आहे, म्हणजे भाऊजं बी वारली आहे. ती शेजाऱ्याची एक बाई आली ती आमच्या घरात आणि ती सांगायला आली, कशाला मिळून राहिलाय तुम्ही, खुळी आमटी करून खाता. म्हणजे जादा असल्यामुळे ती खुळी होती हो, आणि बारकी थोडकं असलं म्हणजे जरा जादा तेल पडून चळचळीत होते नाही. ते आमच्या भाऊजाला मग ते मी ऐकायला होतं आणि जरा झोपायचं, दुपारचा वेळ होती, झोपायचं सोंग केलं. मी बी म्हटलं भाऊजं तरी काय म्हणते बघूया. आणि त्यावेळेला आमच्या त्या भाऊजानं सांगितली, हे बघ म्हटले आता आल्यास ते आल्यास, परत काय असं येऊ नको, आमची 6 जणांची मडी एकाच दारातनं जाणार आहे. म्हणताना साहेब आले होते, त्यांना माहिती आहे, आम्ही तिकडं इकडं जरी आलं तरी एकाच दारातनं आमची मडी जायला पाहिजे, ह्या दृष्टीने घर बांधलं आहे. भावजेची इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून. कारण काय आहे, माणसाच्या ह्याच्यात म्हणजे आपण आता कसं होतं आहे, माणसाला सून आली घरात की बाईला वाटतं माझ्या सासूनं मला त्रास केला, मग मी आता जरा थोडंसं त्याचा वजा काढायला पाहिजे म्हणून ही चालूच करते. तर ते काही करू नका आता, कारण झाले तो काळ गेला, पाठीमागाचा काळ होता की तुम्ही किती त्रास दिला तरी त्या मुली राहत होत्या, आता राहत नाही. तर आता 1 मिनटाच्या आत तुम्हाला झक्को लावून पळून जाणार काय. तेव्हा आता जरा समजावून घेऊन ते आता मला वाटतं जवळजवळ सगळ्या सुना आल्या की सासूला मामी कोण म्हणत नाहीत, आईच म्हणतात. ते आई म्हणतात त्या पद्धतीनं आईसारखंच वागा. कारण कसं असं आहे, आम्ही एकाच घरात राहतो, मग एका नमुन्याची बाई नसते हो. आम्ही भाऊ भाऊ एका रक्ता मांसाचे झालो, पण बाया 10 घरातनं 10 आल्यात म्हणलं त्यांची जरा रक्त वेगळी वेगळीच की, नमुना वेगळा वेगळा जरी असला तरी आपण आपण कसं ठेवायचं काय असतं. एखादं जरा वेगवेगळ्या नमुन्याचं, म्हणजे कसं असतं, कोणाला जरा रागीट स्वभाव, कोण हे, तर एवढं सगळं करत असताना ते समजावून कसं घ्यायचं आपण, तर आपल्या तोंडावर मर्यादा ठेवायला पाहिजे. फक्त तोंड जपून वापरायचं. कारण बाई माणसाला एक सवय अशी असते त्या की जरासुद्धा मागं पुढं बघत नाही ते, म्हणजे पुढं याचं काय होईल, मी आता बोललो तर हे कुठं जाऊन धडकल याचा विचारच करत नाही. ते अगदी धूमधडाक्यानं कसं सासूला काय होऊ दे, कुणाला काय होऊ दे, काय जरासुद्धा मागं पुढे न बघता बोलतात. तर ते बोलत असताना फक्त जपून बोला. जपून बोलला तर तुमच्या प्रपंचात कधीही धोका होणार नाही.
अगदी म्हणजे मी आता मला जे आलेला अनुभव, कारण मी आता सगळ्या सुनासनी बायानो बाळानो म्हणतो, माझी बायको मरून 18 वर्षे झाली. 18 वर्षे झाली तरी मला काही दुःखच नाही हो. सगळ्या सुना माझं व्यवस्थित सगळी उसाबर करतात. काय पाहिजे मला आणि काय? आता आम्ही जरी एका रक्ताच्या मांसाचे असलो तरी आमच्या या सुना आहेत ह्यांना खरोखर मी जादा म्हणजे मध्य त्यांना जास्त मार्केट देतो, कारण त्या अनेक घरातनं येऊन त्या आमच्यापेक्षा जादा एकात राहिल्यात. म्हणजे खरोखर त्यांचं जास्त कौतुक. आमचं बाप आहे काय, आम्ही राहू हो, भाऊ भाऊ आहे, सख्खे भाऊ आहे, एका रक्तामांसाचे आहे, आमच्यात काय अडचण नाही. आमची लग्न झाली नसते तर आम्ही वेगळं चाललो नसतो, पण लग्न होऊन आम्ही राहिलो आहे. आणि त्या भावजा ज्या आहेत आमच्या त्या एवढ्या म्हणजे प्रामाणिक आहेत. भावजा म्हणा, सुना म्हणा, आता नात सूनसुद्धा एक आली आता, तर मला 3-4 वर्ष झाली ती आता येऊन. पण माझ्या हिशोबात असं आहे, जवळजवळ उन्हाळ्यात लग्न ठरवायचं आणि पावसाळ्यात दिवाळी झाली की वेगळं करायला जायला लागतंय. अशा बऱ्याच लोकांचा अनुभव आला आहे. एक 2-3 वर्षे काढली, कसं बसं काढायची तयारी आहे. तर आपण काय करायला पाहिजे, चांगलं कसं वागायचं. आता विषय तर म्हणजे बदलून हे करूया आपण. हे माझं सांगायचं राहिलं, शेती आम्ही घेत असताना पहिल्यांदा घरात भांडणं कशी होत्यात ह्याचं कारण मी लोकांच्या वाटण्या करायला गेल्यानंतर माझ्या लक्षात आल्या. म्हणजे भावकीत म्हणा इकडे तिकडं नावासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आमच्या पुरुष मंडळींना सांगतो, नावासाठी घरात भांडणं होत असतात. कारभारी सगळं म्हणतो माझ्याच नावावर पाहिजे आणि बाकीच्या भावांच्या नावावर नसलं तर मग त्याची घरात त्याची मालकीण त्याला डिवचायला चालू करते की आमचं कुठं काय आहे, आम्ही फुकटच राबायचं की. त्याच्यासाठी प्रत्येकानं 7-12 व्यवस्थित सगळ्यांच्या नावावर करणे. कारण आता मला असा अनुभव आला आहे, आमच्या बायकांच्या नावावर आणवते आम्ही कसे झाले हे प्रत्येकाच्या नावावर. आता एकूण आमच्या घरात 22 खातेदार आहेत, प्रत्येकाच्या नावावर 4 एकर जमीन. आणि ह्या आता बायकांच्या नावावरच्या जमिनी आमच्या 2-3 बायका वाढल्यानंतर त्यांच्या नावावरच्या जमिनी मी सुनांच्या नावावर केल्या.
तर ते सुनाच्या नावावर करत असताना सुनाच्या नावावर करता येत नाही, म्हणून मी कोर्टात दावा केला. तो असा दावा करायचा की मला सासू देतो म्हटली ती सासरा आणि नवरा दिना झाल्या, म्हणून खोटा दावा दाखल करायचा. 2 वकील द्यायचं, 8,000 रुपयाला मी कॉन्टॅक्टच करून टाकले असं वकिलाला. ते 2 वकील त्याचं नाही द्यायचं, त्याचं सगळं करायचं, कारण तलाठी नाव लावू शकत नाही, सुनाचं नाव लावत नाही, नाही वारस ठरत नाही ती सून. म्हणून आम्ही काय करतो आहे, ते कोर्टात दावा दाखल करायचा, 15 दिवसात लगेच निकाल घ्यायचा आणि तो निकाल आणून चावडीत द्यायचं, म्हणजे सुनाच्या नावावरसुद्धा नाव लागतं आहे. तेव्हा नावासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर असेल कुठलं तर नाव. नावात जर तुम्ही जर एकटाच ठेवतो म्हटला तर लय अवघड होतं आहे आणि मग ते मनात हळूहळू किंतु यायला सुरुवात होत्यात. आणि कारभार करत असताना पुरुष मंडळींनीसुद्धा कसं करायला पाहिजे, आपण एक कारभार करतो आहे, काय सांगायचंच नाही घरात, घरात सांगायला पाहिजे. जरी आज तुम्हाला नफा झाला तरी येऊन सांगा, नुकसान झाली तरी येऊन सांगा. आणि ते जर सांगायचं नसेल तर फक्त आम्ही काय करायचं मग, एक आता समजा एक 10-5 लाखाची नुकसान झाली, कुठेतरी मेळ घालायलाच बघायचो, त्या बिलातनं काप, ह्या बिलातनं काप, कुठंतरी करून मेळ करायला बघायचं. ते मेळ करायसाठी कमीत कमी एक 100 जरी चुका करायला लागतील तेव्हा तेवढं म्हणजे 4-5 लाखाचा भर निघणार. आणि ती चूक केलेली एकदा जर भावाच्या लक्षात, पोरांच्या लक्षात आली की ते म्हणतात आमचं वडिलांचं किंवा भावाचं कारभार बरोबर नाही, तो आता कुठेतरी म्हणजे गोळा करायच्या पाठीमागं लागला आहे असं समजून वेगळं व्हायच्या पाठीमागं लागतात. तेव्हा प्रत्येकानं ही काळजी घ्यायला पाहिजे की नावासाठी भुकेलेली माणसं आहेत, मग त्या नावाचा काय उपयोग होते नाही होते त्याची एवढी हे नाही, पण माझ्या नावावर काहीतरी पाहिजे, नसल तर त्याचा काही उपयोग होणार नाही आणि आपल्या घरात भांडणं होणार. तर ती भांडणं होणे म्हणून हे मला असं का अनुभव आले की लोकांच्या वाटण्या करायला गेल्यानंतर तुमच्या घरात काय झालं ते यायचं आणि मग आम्ही दुरुस्त करायचं. असं तर जमिनीच्या बाबतीत सुद्धा असंच झालं आहे. तर घरं म्हणा, दारं म्हणा, का असेल ते सगळं ज्याच्या ज्याच्या नावावर. आता आम्ही 6 जण भाऊ आहे, 6 जणांचे रेशन कार्ड वेगळी, 22 खातेदार. शासनाच्या कुठल्या म्हणजे योजना आल्या तर अल्पभूधारकमध्ये बसायला पाहिजे, ते बी काय चुकता कामाचं नाही. शासनाचं सुद्धा म्हणजे लुबाडायलाच पाहिजे काय. आणि आपण सुद्धा कुठं म्हणजे सापडता कामाचं नाही. त्या 8 एकरापेक्षा जादा झालं तर ते काळमवाडी म्हणा धरणग्रस्त इथं आणि आमचं काढून घेऊन जाणार. त्याच्यापेक्षा जरी समजा चुकून कमी जास्त जरी एखाद्या भावाच्या नावावर झालं, पोरग्याच्या नावावर झालं तर खाला तर शेवट भाऊ खाईल. फसवला एखाद्या भावानं जरी अगदी गृहीत धरला तरीसुद्धा खाला तर कोण खाणार? भाऊच खाणार, काळमवाडीवाला तर खाणार नाही. एवढी जरी आपण हे केलो आणि अगदी शेवट सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं, येताना आम्ही काय आणलो नाही, जाताना बी काही घेऊन जाणार नाही. तेव्हा हे हिथं सगळं टाकून जायचं आहे. आणि कशासाठी व्याप करायचं, कोणासाठी करायचं? माझा मुलगा मला बघेल का याची खात्री नाही, निदान भावाचा तरी मुलगा बघेल. गावात एकटा कोणतरी माणूस बघतोय. आता ही सेवाभाव संस्था, ही संस्थासुद्धा चांगलंच काम करायला नाही यांचं. तर ते सगळं ऐकल्यावर मला खरोखर संस्थेचं कौतुक करावं असं वाटलं, कारण पदरचं खाऊन लोकांच्या भाकरी भाजायचं काम ही संस्था करते. काय हे सोपं काम नाही. घरावर तुळशीपत्र ठेवायचं आणि लोकांच्या भाकरी भाजत हिंडायचं. काय तरी संस्थेचं काम चांगलं आहे, असं काम करायलाच पाहिजे. कारण काय आहे, माणसाला कसं वाटतं आहे, आपण कुठंतरी केलो तर काय उपयोग होणार नाही याचा, उगाचच राबून मरायचं असं नाही. तुम्ही केलेलं हे जे हे कार्य आहे, मला बऱ्याचशाच मुलींची भांडणं झाली तर माझ्याकडेच येतात ती. नवरा बायकोची भांडणं मिटवायचं काम म्हणजे अगदी माझं हुकमी एक्क्याचं काम आहे. अगदी सहजासहजी मिटवू शकतो मी. आणि त्यामुळं ती बरीचशीच, आणि मला खरोखर त्या मुलींचा आशीर्वाद, खरं जर कुठला आशीर्वाद लागला असेल तर त्या मुलींचा आशीर्वाद मला लागला, त्यांचं प्रपंच सोडायला लागला. त्यामुळं त्यांनी जे दिलेला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाच्या जीवावरच मी 82 एकर जमीन घेऊ शकलो आहे. काय हां,
मामा, तंटामुक्तीचं जरा सांगा.
नाही तंटामुक्तीचे.